पालघरच्या समुद्र किनाऱ्यावर अचानक आलेल्या कंटेनरमुळे खळबळ उडाली आहे. सातपाटी समुद्र किनाऱ्यावर दोन तर शिरगाव किनाऱ्यावर एक अशा तीन संशयास्पद कंटेनरची नोंद झाली आहे. गेल्या महिन्यात ओमानच्या समुद्रात MV Phoenix 15 हे जहाज बुडालं होतं. त्या दुर्घटनेतून शेकडो कंटेनर अरबी समुद्रात वाहून गेले होते. यातील तीन कंटेनर आता थेट पालघरच्या किनाऱ्यावर पोहोचले आहेत, असा अंदाज व्यक्त केला जातोय. काल रात्री मच्छीमारांना समुद्रात 5 ते 6 नॉटिकल मैलांवर हे कंटेनर तरंगताना दिसले. पोलिसांनी ग्रामस्थ आणि मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा दिला आणि आज पहाटे हे कंटेनर सातपाटी व शिरगाव किनाऱ्यावर धडकले. कंटेनर नेमके कुठून आले, त्यामध्ये काय आहे, याचा तपास सुरू आहे. पालघर पोलिसांसह तटरक्षक दल घटनास्थळी दाखल झाले आहे. मात्र भरती असल्याने या कंटेनरपर्यंत पोहोचणं प्रशासनाला अवघड जात आहे. मच्छीमार बांधवांमध्ये भीतीचं वातावरण असून हे कंटेनर समुद्रात बोटीनं धोकादायक ठरू शकतात, तर आता किनाऱ्यावरही मोठ्या समस्येचं कारण बनू शकतात. प्रशासन आणि तपास यंत्रणांसमोर या कंटेनरचा गूढ उलगडण्याचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे.